राम राम, नमस्कार. शोभा काळे हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे मैत्रिणींनो. चला, मी आज तुम्हाला कधी न खाल्लेली, कधी न बघितलेली भगरीची खीर बनवून दाखवणार आहे. आज एकादश आहे ना, तर आज एकादशीला ना मी भगरीची खीर बनवणार आहे. आता इथं मी काय घेतलं बघा, इथं दूध आणि पाणी मिक्स करून घेतलेलं आहे. इथं भगर घेतलेली आहे. भगर थोडीशी मला स्वच्छ वाटत नव्हती म्हणून मी धुवून घेतलेली आहे. तुमची जर स्वच्छ असेल ना तर बिना धुतलेली बी चालती टाकली तर. आता इथं आपल्याला घ्यायचं आहे काजू बदाम कुटून घ्यायचे खिरीला. भगरीची खीर अशी कधी केलेली पण नसेल, बघितलेली पण नसेल, पण अशी करून खा आणि मग बघा तुम्ही कशी लागते. तर तुम्ही म्हणता पहिल्यांदाच ऐकते भगरीची खीर, पण खूप छान होती भगरीची खीर. आता मी इथं ना काजू आणि बदाम कुटून घेते. काजू कसं लवकर कुटल्या जातात पण बदाम लवकर कुटत नाही, म्हणून ते उडत आहे काजू. मी दोन्ही मिक्स टाकले त्याच्यामुळं. आता इथं असे जाड जाड जाडसर जाडसर ना आपल्याला ना कुटून घ्यायचे काजू बदाम. आता इथं तूप टाकले. अशी खीर नक्की करून बघा, खा. काही लागत नाही त्याला, वेळ पण लागत नाही, 5-10 मिनटात होऊन जाते आणि काही खर्च पण लागत नाही जास्त. आता इथं ना मी काजू बदाम टाकले, पण तूप थोडं जास्त गरम झालं होतं ना, तर ते काजू बदाम थोडेसे करपले गेले. आता इथं ना आपल्याला ना मी ती भगर धुवून घेतली होती ना, ती टाकते. अशी टाकायची आणि छान तुपामध्ये परतून घ्यायची भगर. अशी थोड्या वेळानं परतून घ्यायची. चांगली परतल्या गेली का मग त्याची भगराची अशी खीर चांगली बनल्या जाते. अशी खीर तुम्ही कधी खाल्ली पण नसल, पण आता करून बघा, खा. हां, आज एकादश पण आहे ना, असे मला पंधरवाड्या एकादशी राहत्यातच, पण आज मोठी एकादश आहे. सकाळी दुकानात गेले होते मी, लवकर आले आणि तिथून मग आल्याच्या नंतर मी खीर बनवली. तर व्हिडिओ ना थोडा उशिराच पडन. आता हे झालं बघा, आपल्या इथं परतून झालं छान. आता तिथं काळसर काळसर दिसते ना थोडं, तर ते करपल्यामुळं काळसर दिसायला लागले तर काजू बदाम. हां, आता इथं मी ते दूध आणि पाणी मिक्स करून घेतलं. आता पाणी दूध सोडलं. काहीच टाईम लागत नाही, काहीच वेळ लागत नाही. 5 मिनटात खीर बनवते आपली भगरीची खीर. आणि आपण साबुदाणा वगैरे केला असेल ना, तर त्याच्याबरोबर गोड काहीतरी खाऊशी वाटलं का, तर अशी खीर बनवायची. आता इथं ते दूध पाणी मिक्स केलेलं होतं, मी ते टाकून दिलं. आता आपल्याला बारीक गॅसवरनं याला ना फक्त काही करायचं नाही, शिजून घ्यायचं. आता वरून साखर टाकली मी. काही खर्च पण कमी आणि वेळ पण कमी आणि खायला पण एकदम मस्त भगरची खीर. आता इथं साखर वगैरे सगळं झालं आहे. आता मी इथं हलवून घेते.
अशी एकदा नक्की करून बघा तुम्ही खीर, तुम्ही म्हणता खरंच खूपच छान आहे. आता हे शिजू द्यायचे आपल्याला फक्त बारीक गॅसवर, मोठा गॅस नाही करायचा, कारण दूध टाकलेलं आहे ना त्याच्यामध्ये, तर मग ते उतू जायला नको, त्याच्यामुळे बारीक गॅस करायचा. आचेवर शिजून घ्यायची, ऑटोमॅटिक आपल्या आपोआप शिजून जाते. बघा किती छान शिजते झाली बघा आपली खीर तयार. बघा किती छान आहे ना, किती छान मस्त खीर, भगरची खीर. अशी आपण फक्त काय करतो, भगर शिजवून आमटी वगैरे करतो किंवा भगर तिखट करतो, पण खीर कधी कोणी केलेली नसेल. बघा इथं खीर किती छान झाली बघा. खीरीची रेसिपी जर आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि करून खा. बघा किती छान झाली बघा, खूप छान, इतकी छान झाली, चवीला पण खूप छान झाली आहे.